आकाशवाणी मुंबई. नमस्कार, मी शैलेश मोहिते प्रादेशिक बातम्या देत आहे. पुणे मेट्रोच्या पिंपरी चिंचवड महानगरपालिका ते निगडी या मार्गाचं भूमिपूजन आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालं. रुबी हॉल क्लिनिक ते रामवाडी मार्गावरच्या मेट्रोला त्यांनी कोलकात्यात आयोजित कार्यक्रमातून हिरवा झेंडा दाखवला. या कार्यक्रमात मुंबई सह्याद्री अतिथीगृहातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे देखील सहभागी झाले होते. पाण्याखालून जाणारा देशातला पहिला मेट्रो मार्ग आजपासून सुरू झाला. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी कोलकाता इथं या मेट्रोला हिरवा झेंडा दाखवला. तसंच नंतर शालेय विद्यार्थ्यांसमवेत या मेट्रोमधून प्रवासाचा आनंद लुटला. देशात आजवर सर्वात खोल खणलेला हा भुयारी मार्ग असल्याचं मेट्रोच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं. उद्घाटनाच्या कार्यक्रमात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी एकूण 15,400 कोटी रुपये खर्चाच्या विविध विकास प्रकल्पांचं भूमिपूजन आणि लोकार्पण केलं. आगामी लोकसभा निवडणूक महत्त्वाची आहे, कारण येत्या 5 वर्षात देशाचं पुढच्या 50 वर्षाचं भवितव्य ठरणार आहे, असं मत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी व्यक्त केलं. ते आज मुंबईत इंडिया ग्लोबल फाउंडेशनतर्फे आयोजित वार्षिक गुंतवणूक परिषदेत बोलत होते. 2047पर्यंत भारत पूर्ण विकसित, स्वयंपूर्ण आणि स्वावलंबी राष्ट्र बनेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. आपल्या सरकारकडे 10 वर्षांची विकास कामगिरी आणि पुढच्या 25 वर्षांसाठीचा विकास आराखडा आहे. गेल्या 10 वर्षात Startup India, Gobardhan, Make in India सारख्या योजनांमुळे देश प्रगतीपथावर असल्याचं त्यांनी सांगितलं. आपलं सरकार 60 कोटी लोकांपर्यंत पोचलं, जे काँग्रेसच्या कार्यकाळात सर्व योजनांपासून वंचित होते. युपीएच्या कार्यकाळात सकल राष्ट्रीय उत्पादनाचा दर 6.9 दशांश टक्के होता. तो दर राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या कार्यकाळात 8.4 दशांश टक्क्यांवर गेला आहे, असंही ते म्हणाले. प्रसिद्ध गायिका आशा भोसले यांच्या छायाचित्र स्वरूप चरित्र पुस्तकाचं प्रकाशनही शहा यांच्या हस्ते झालं. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आज नवी दिल्ली इथं 2022-2023 या वर्षासाठीचे संगीत नाटक अकादमी पुरस्कार प्रदान करणार आहेत. मराठी चित्रपटसृष्टीतले ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ आणि भारतीय शास्त्रीय संगीतातल्या नामवंत गायिका देवकी पंडित आणि कलापिनी कोमकली यांनाही आज पुरस्कारानं गौरवण्यात येणार आहे. संगीत, नृत्य, नाटक, लोककला तसंच कठपुतळी आणि संबंधित नाट्यकला प्रकारात 1952पासून हे पुरस्कार दिले जातात. अकादमी पुरस्कारांव्यतिरिक्त राष्ट्रपती आज एकूण 7 नामवंत कला अभ्यासकांना संगीत नाटक अकादमी फेलोशिप प्रदान करणार आहेत. यामध्ये महाराष्ट्रातल्या विनायक खेडेकर यांचा सन्मान होणार असून यावेळी युवा पुरस्कार देखील प्रदान करण्यात येणार आहे. या अंतर्गत मराठी युवा कलाकार ऋतुजा बागवे हिला देखील सन्मानित करण्यात येणार आहे. फेलोशिप पुरस्कार 3 लाख रुपयांचा असून अकादमी पुरस्काराचं स्वरूप 1 लाख रुपये इतकं आहे.
नवमतदारांसाठी मेरा पहला वोट देश के लिए हे मतदार जागरुकता अभियान सरकारनं सुरू केलं आहे. निवडणूक हा लोकशाहीचा उत्सव असतो. त्यावेळी पहिल्यांदा मतदान करणार असलेल्या नवमतदारांनी या लोकशाहीच्या उत्सवामध्ये सहभागी होऊन आपला मतदानाचा हक्क बजावावा, असं आवाहन कृषीरत्न चंद्रशेखर भडसावळे यांनी केलं आहे.
आता मतदानाची वेळ आलेली आहे. तुम्ही जर तुमच्या मनामध्ये कोणीतरी इथे येऊन आपलं लीडर म्हणून उभं राहावं अशी जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही तुमचं मत देणं गरजेचं आहे. माझ्या मताने काय फरक पडेल असा विचार बिलकुल करू नका. तुम्ही जर तुमचं मत दिलं तर काहीतरी बदल होऊ शकेल याची खात्री बाळगा आणि त्याच्यासाठी तुमचं नाव मतदार यादीमध्ये आलंय की नाही हे तपासून पहा आणि त्यासाठी मतदार यादीमध्ये नाव आल्यानंतर तुम्ही तुमचं मत देणं अत्यंत आवश्यक आहे. एवढं फार महत्त्वाची गोष्ट आहे की तुम्ही लक्षात ठेवा.
प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत 2023-2024 या आर्थिक वर्षात झालेल्या नाव नोंदणीमध्ये तब्बल 27 टक्क्यांनी वाढ झाली आहे. गेल्या 8 वर्षात सुमारे 57 कोटी शेतकऱ्यांच्या अर्जांची नोंदणी झाली आहे, तर 23 कोटींपेक्षा अधिक शेतकरी अर्जदारांना लाभ मिळाला आहे, असं कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयानं म्हटलं आहे. विदर्भ आणि मुंबई यांच्यात येत्या 10 तारखेला मुंबईच्या वानखेडे स्टेडियमवर अंतिम सामना होणार आहे. रणजी करंडक क्रिकेट स्पर्धेच्या उपांत्य सामन्यात विदर्भानं मध्यप्रदेशचा 62 धावांनी पराभव केला. नागपूर इथं झालेल्या या सामन्यात विदर्भानं पहिल्या डावात 170 धावा केल्या. मध्यप्रदेशनं पहिल्या डावात 259 धावा केल्या. मात्र विदर्भ संघानं दुसऱ्या डावात 402 धावांची भक्कम धावसंख्या उभारली आणि मध्यप्रदेशचा डाव मात्र 258 धावात गुंडाळला. विदर्भ आणि मुंबई यांच्यात गेल्या 10 तारखेपासून मुंबईच्या वानखेडे स्टेडियमवर अंतिम सामना होणार आहे. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.